मंडळी सकाळपासून महाराष्ट्राच्या बैलगाडा क्षेत्रामध्ये सध्या एकाच गोष्टीची जास्त चर्चा आहे आणि ती म्हणजे प्रसिद्ध बैलगाडा मालक गौतम भया काकडे आणि रणजित निंबाळकर सर यांच्यामध्ये झालेल्या गोळीबाराची सध्या या घटनेबद्दल अनेक गोष्टी आणि अने अपडेट समोर येत आहेत रणजित निंबाळकर सरांच्या तब्येतीबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नसून लोकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून कळवण्यात आलंय तर दुसऱ्या बाजूला काकडे कुटुंबातील गौरव काकडे गौतम भया काकडे आणि शहाजी काकडे या तिघांच्या विरोधात पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे आता या संपूर्ण घटनेप्रकरणी अनेक खुलासे देखील केले जात आहेत बैलांच्या व्यवहारातून झालेल्या वादाचं रूपांतर पुढे जाऊन गोळीबारामध्ये झालं आणि संपूर्ण बैलगडा क्षेत्र हादरून गेलं एकूणच गौतमभया काकडे आणि रणजित निंबाळकर या दोघांची या क्षेत्रात शांत आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणून ओळख होती पण कालच्या घटनेनंतर मात्र बैलगाडा क्षेत्रामध्ये हे असे दिवस कसे काय आले असा अनेक जणांना प्रश्न पडला पण एकूणच या सगळ्या घटनेमुळे मात्र भैया काकडे या नावाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे म्हणूनच मग गौतम भैया काकडे हे व्यक्तिमत्व नेमकं आहे तरी कोण त्यांची एकूण पार्श्वभूमी नेमकी काय राहिलेली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत नमस्कार मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी म्हणजे गौतम भैया यांची पार्श्वभूमी जाणून घेण्या अगोदर आपण काल रात्री नेमकं काय झालं हे थोडक्यात पाहूयात तर बघा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रणजित निंबाळकर यांनी एक वर्षांपूर्वी निंबू तेथील गौतम भैया काकडे यांच्याकडून एकसष्ट लाख रुपयांना सर्जा हा बैल विकत घेतला होता त्यानंतर चोवीस जून रोजी रणजित निंबाळकर यांच्याकडील सुंदर नावाचा बैल गौतम काकडे यांनी सदतीस लाख रुपयांना विकत घेतला यावेळी गौतम काकडे यांनी आधी पाच लाख रुपये दिले होते मात्र त्यांच्याकडून उर्वरित बत्तीस लाख रुपये येणं बाकी होतं दरम्यान व्यवहार झाला त्याच दिवशी गौतम काकड्यांनी सुंदर हा बैल खटाव इथून त्या निंबूत येथील त्यांच्या घरी नेला उर्वरित पैसे आणण्यासाठी निंबाळकर गेले असताना त्यांच्यात वाद झाला आणि तो प्रचंड वाढला आणि त्याच वादावरून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला असं सांगितलं जात आहे तर बघा म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे गौतम भाया यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यात अतिशय दीगंभीर आवाजात आपल्या निवृत्तीची घोषणा करताना दिसले होते आणि त्यानंतर लगेचच बैलगडा क्षेत्रातून त्यांच्याविषयी हळहळ व्यक्त केली जाऊ लागली होती संपूर्ण बैलगडा क्षेत्रातून त्यांनी निवृत्ती मागे घ्यावी यासाठी बैलगडा क्षेत्रातील लोक तरुण पोरं चालक मालक सगळेच अक्षरशः त्यांच्या नावाच्या स्टेटसचा आणि कमेंटचा पाऊस पडू लागले होते माणसा असो नाही तर जनावर त्यांना फक्त प्रेम द्यायचं आपण प्रेम दिलं की तेही आपल्याला प्रेमच देतात या तत्वावर चालणारा माणूस अशी गौतम भैया काकडे यांची संबंध महाराष्ट्राभर ओळख होती त्यानंतर लोकांच्या आग्राखातर गौतम भैया काकडे यांनी त्यांची निवृत्तीची घोषणा मागे घेतली पण निवृत्तीच्या दिवशी मात्र गौतम भया काकडे यांनी त्यांच्या सर्जया बैलाचा व्यवहार रणजित निंबाळकर यांच्यासोबत केला होता तेव्हापासूनच गौतम भैया आणि रणजित निंबाळकर यांचे चांगले संबंध तयार झाले होते पण पुढे जाऊन असं काही होईल याची कोणालाच काही कल्पना नव्हती आता गौतम भैया काकड्यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास गौतम भैया काकड्यांचा जन्म एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी रोजी पुणे जिल्ह्यातील निबूतगावच्या प्रसिद्ध अशा राजकीय काकडे घराण्यात झाला त्यांचे आजोबा म्हणजेच निबूत गावचे सहकार महर्षी मुकुटराअप्पा काकडे ज्यांनी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली त्यांचे वडील शहाजी काकडे हे सुद्धा बराच काळ राजकीय क्षेत्रात कार्यरत होते ते सुद्धा सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि एम डी राहिलेले आहेत त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र डिस्लरी असोसिएशनचं चेअरमनपद देखील भूषवलं आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत ते शरद पवारांच्या विरोधात देखील उभे राहिले होते त्या निवडणुकीत त्यांचा थोडक्यात म्हणजेच अठरा हजार मतांनी पराभव झाला होता त्यानंतर भैयांच्या वडिलांनी पुणे जिल्हा कृषी औद्योगिक सेवा संस्थेचं अध्यक्षपद देखील भूषवलेलं आहे या व्यतिरिक्त ते सध्या आतमी शुगर्स या कारखान्याचे डायरेक्टर देखील आहेत खर तर घरच्या पार्श्वभूमीवरच गौतमभाई काकडे राजकीय क्षेत्रात उतरले असते पण एकोणीसाव्या वर्षीच त्यांना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला आता गौतमभाई यांच्या गावात निबुतला फार पूर्वीपासूनच बैलगाडा शर्यतींचं आयोजन व्हायचं तेव्हा तेरा चौदा वर्षांचे असताना ते निबुदगावचं मैदान बघायला आवर्जून जायचे तेव्हा त्यांचे चुलते भगवान दादा काकडे यांची बैलं पळायची त्याचबरोबर त्यांच्या गावचे शिंट्यांना यांची सुद्धा बैल पळायची तेव्हा त्या मैदानात जी बैल फायनल मारायची त्या गाड्यांना भैया त्यांच्या घरी पुजायला बोलवायचे असं करत राँण राँण करत पुढं मग राऊंड राऊंड चुलत्यांच्या नादानं त्यांनी सुद्धा बैल घेतली आता जेव्हा त्यांनी पहिला खोंड घेतला तेव्हा ते साधारण एकोणीस वर्षांचे असतील मग असं करत करत त्यांचा नाद वाढत गेला आणि त्यांच्या दावणीला अनेक मोठी बैल होऊन गेली हळूहळू अनुभवातनं त्यांची बैलांची पारख सुद्धा सुधारत गेली सुरुवातीच्या काळात गौतमबाई यांना बैलगडा क्षेत्राचा फारसा अनुभव नव्हता म्हणजे बल सोडायला माणसं लागतात ही साधी गोष्ट पण त्यांना माहिती नव्हती तर बघा सुरुवातीला गौतमबाई यांच्याकडे असणाऱ्या ब्रिजे या बैलानं त्यांचं नाव केलं पुढे जाऊन त्यांनी नंद्या नावाचा बैल विकत घेतला त्या बैलानं गौतमबाई सगळ्यात पहिल्यांदा चर्चेत आणलं गौतमबाई यांचा नंद्या आणि एस के पाटलांचा पक्ष या गाडीने तेव्हा महाराष्ट्रात चांगलाच धुमाकूळ केला होता या गाडीनं तेव्हा महाराष्ट्रातलं एक पण मैदान मारायचं सोडलं नव्हतं जणगिन थायनल त्यांनी त्यांच्या एकूण कारकिर्दीत मारलेल्या आहेत त्यांच्या दावणीला आतापर्यंत एकूण झालेल्या बैलांबद्दल बोलायचं झाल्यास आप्पांना दिलेला राजा तानाजी शिंदेना दिलेला शंकर शिवाळ्या आबांना दिलेला राजा विट्याचा प्रधान सुंदर रजी सरांना दिलेला सरजा ही बैल गौतम बायांच्याच धावणीची होती त्या काळात फेमस असलेल्या छोटा लक्ष्या मोठा लक्ष या जोडीतला छोटा लक्षा हे सुधीक गौतम भायंच्याच धावणीचा या बैलानं सुधीक बायांचं खूप नाव केलं होतं त्यानंतर त्यांच्या दोन डमरू नखऱ्या बादल वजीर या बैलांनी सुधीत त्यांचे नाव केलं जवळपास सत्तावीस वर्ष भैयाने अनेक मैदानावर आपल्या शांत आणि संयमी व्यक्तिमत्वाची छाप पाडली होती कुठल्याही मैदानावर वाद न घालता समजुतीची भूमिका घेऊन आजपर्यंत भैयांनी मैदानात निकाल घेतले होते यशस्वी बैलगाडा मालक असण्यासोबतच भैया यशस्वी मैदान आयोजक सुद्धा होते अनेक मैदानांचं यशस्वी नियोजन त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे म्हणजे गौतम यांनी बैलगडा क्षेत्रात अनेक रेकॉर्ड सुद्धा केले होती त्यांच्या अनेक बैलांमुळे ते बैलगडा क्षेत्रात फेमस झाले पण कालच्या घटनेनंतर मात्र भैया तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती असं त्यांच्या चाहत्यांकडून बोललं जात आहे पण एकूणच बघायला गेलं तर बैलगडा क्षेत्राकडे शौकीनानी खेळ म्हणून बघितलं पाहिजे या खेळातल्या जय पराजयाला यातल्या छोट्या मोठ्या गोष्टींना जास्त सिरियस न घेता समजुतीने वाद मिटवले पाहिजेत आता भले ही वाद हा त्या दोघांचा वैयक्तिक असेल पण बदनामी मात्र बैलगडा क्षेत्राची होते हे आपल्याला विसरून चालणार नाही म्हणजे बैलगडा शर्यत ही आपली संस्कृती आहे आणि ते आपण गोळामेळानं राहून जपली पाहिजे एवढंच माझ्यासारख्या सर्वसामान्य बैलगडा शौकनाचं म्हणणं आहे पण गौतमबाई यांची संपूर्ण शर्यत कारकिर्द ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटतंय त्यांच्या कालच्या या गोळीबार प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं त्या मला कमेंट करून नक्की सांगा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा सोबतच आपल्या विशेष भर या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद